काल राज्यात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे सैनिक हे सुद्धा नाराज आहेत. राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा विडा भाजपाने आणि शिंदे गटाने उचललेलाच दिसत आहे. मनसेचे सुद्धा 0 जागावर त्यांना काहीच मिळालं नाही आणि उद्धव ठाकरे यांचे फक्त 20 आमदार निवडून आल्याने पुन्हा एकदा मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं आणि आपला मराठी माणसाचा ठाकरे ब्रँड हा वाचवावा अशी सगळीकडून मागणी होत असताना एक नवीन महत्त्वाची बातमी आलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जवळच्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की भाजपाला आणि शिंदेंना आणि महाराष्ट्राला गुजरातपासून जर यांच्यापासून वाचवायचं असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी आता स्वतःचा अहंकार दूर सारून एकत्र यावे अशा हालचाली मातोश्रीवरून सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे यांच्याकडून काय निर्णय होतोय याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. काल राज ठाकरे यांनी मुलाचा पराभव झाल्यानंतर सोशल मीडियावर अविश्वसनीय तूर्तास एवढंच जय महाराष्ट्र म्हणत आपली बाजू मांडली, परंतु 2 ते 3 दिवसात राज्यात अशा अनेक घटना घडतील की त्याने मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या हालचाली वाढत आहेत. राज्यात इकडे तिकडे गेलेले सगळे उद्योगधंदे आणि मराठी माणसाच्या विरोधात लागलेला निकाल नेमकं काय सांगतो? काही जण सांगतात EVM घोटाळा आहे, काही जण सांगतात काही करून पैसे वाटप झालं, परंतु यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत अशी मागणी सगळीकडून होत आहे. मनसेचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आता मागणी करत आहेत. त्यामुळे आता शिवतीर्थ म्हणजे राज ठाकरे यांच्याकडून आणि मातोश्रीकडून काय हालचाली होतात, 2 ते 3 दिवसात दोघे एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आपण सुद्धा आपल्या कमेंट नक्की मांडा की त्यांनी एकत्र यावे का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.